नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. देशभरात गणेश चतुर्थी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जात आहे, जो यावर्षी 27 ऑगस्टपासून सुरू होत आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी अनेक गणेश भक्त पूजा आणि उपवास करतात. या काळात प्रत्येक घरात गणपती बाप्पाची स्थापना केली जाते आणि विधीनुसार पूजा केली जाते. त्यानंतर 10व्या दिवशी बाप्पाचे विसर्जन केले जाते. गणेशजीच्या पूजेदरम्यान भक्त त्यांना अनेक वस्तू अर्पण करतात, ज्यामध्ये दुर्वा गवताचे विशेष महत्त्व आहे. असं म्हटलं जाते की त्याशिवाय बाप्पाची पूजा अपूर्ण मानली जाते. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की गणेशजींना दुर्वा गवत का अर्पण केले जाते? चला तर या व्हिडिओमध्ये ते आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्याला एक नम्र विनंती आहे, आपण जर माझ्या चॅनलवर प्रथम भेट देत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणेशजीला दुर्वा का अर्पण केल्या जातात यामागे एक पौराणिक कथा आहे. या कथेनुसार एकदा गणेशाने अनलासूर नावाच्या राक्षसाला गिळंकृत केले, ज्यामुळे त्याच्या पोटात जळजळ होऊ लागली. अनेक उपाय करूनही जेव्हा त्याच्या पोटाची जळजळ कमी झाली नाही, तेव्हा कश्यप ऋषींनी दुर्वा गणेशाला खायला दिली. असे म्हटले जाते की दुर्वा खाल्ल्याने गणेशाच्या पोटाची जळजळ कमी झाली. म्हणूनच गणेशाला दुर्वा अर्पण करण्याची परंपरा आहे. भगवान गणेशाला दुर्वा अर्पण करण्याचे अनेक फायदे आहेत. असे मानले जाते की दुर्वा अर्पण केल्याने गणपती प्रसन्न होतो, अडथळे दूर होतात, मानसिक शांती मिळते, आर्थिक समस्यापासून मुक्तता मिळते आणि आनंद आणि समृद्धी मिळते. याशिवाय दुर्वा अर्पण केल्याने आरोग्य लाभ देखील दिसून येतात. अशी धार्मिक श्रद्धा आहे की भगवान गणेश यावर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. दुर्वा 21 गाठी बनवून भगवान गणेशाला अर्पण करावी. याशिवाय हिंदू धर्मात दुर्वा हे शीतलता आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. दुर्वा भगवान गणेशाला अर्पण केल्याने जीवनातील नकारात्मकता दूर होते. दुर्वेचे धार्मिक महत्त्व. दुर्वा पवित्र मानला जातो आणि गणपती पूजेमध्ये त्याचे विशेष महत्त्व आहे. सुख आणि समृद्धी. असे मानले जाते की दुर्वा अर्पण केल्याने आनंद, समृद्धी आणि कल्याण मिळते. बुद्धी आणि ज्ञान. गणेशजींना बुद्धी आणि ज्ञानाचे देव मानले जाते आणि दुर्वा अर्पण केल्याने बुद्धी आणि ज्ञान वाढते. विघ्नहर्ता. गणेशजींना विघ्नहर्ता असेही म्हणतात आणि दुर्वा अर्पण केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. गणपतीला दुर्वा अर्पण कशा कराव्यात? गणेशजींना दुर्वा अर्पण करताना 11 जोड्या दुर्वा म्हणजेच 22 दुर्वा बनवा. नंतर ते स्वच्छ पाण्याने धुवा आणि गणेशजीच्या चरणी अर्पण करा. गणेशजींना दुर्वा अर्पण करताना श्री गणेशाय नमः दुर्वांकुरम समर्पयामे या मंत्राचा जप करा. गणेशजीच्या कानाजवळ किंवा त्यांच्या कपाळावर दुर्वा ठेवणे विशेष शुभ मानले जाते. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर प्रथम भेट देत असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.